निराकाराची भक्ती फार कष्टदायक आहे असंही सांगितलं आणि साकाराची भक्ती ही सहज सोपी आहे. परंतु ज्याला साकाराची भक्तीसुद्धा पूर्णतः वेळ देता येत नाही त्यांनी काय करावं? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अथ मयि चित्तम स्थिरम समाधातुम न शक्नोषि. जर कदाचित माझ्यामध्ये मन लावून स्थिर राहणं हे जर शक्य होत नसेल तर अर्जुना, धनंजय म्हणजे अर्जुना, अभ्यासयोगेन माम आप्तुम इच्छ, म्हणजे अभ्यासरूपी योगाच्या द्वारा तरी तू माझ्यामध्ये मन लावण्याचा प्रयत्न कर.
समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय.
भक्तियोग हे निरूपण करीत असताना भगवान श्रीकृष्णांनी साकार आणि निराकार ह्या दोन्ही भक्ती कशा पात्र आहेत, या दोन्ही भक्तीनं परमेश्वर कसा मिळतो याचं विवेचन केलेलं आहे. थोडक्यात निराकाराची भक्ती फार कष्टदायक आहे असंही सांगितलं आणि साकाराची भक्ती ही सहज सोपी आहे. परंतु ज्याला साकाराची भक्तीसुद्धा पूर्णतः वेळ देता येत नाही त्यांनी काय करावं? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अथ मयि चित्तम स्थिरम समाधातुम न शक्नोषि. जर कदाचित माझ्यामध्ये मन लावून स्थिर राहणं हे जर शक्य होत नसेल तर अर्जुना, धनंजय म्हणजे अर्जुना, अभ्यासयोगेन माम आप्तुम इच्छ, म्हणजे अभ्यासरूपी योगाच्या द्वारा तरी तू माझ्यामध्ये मन लावण्याचा प्रयत्न कर, म्हणजे मला मिळवून घेण्याचा प्रयत्न कर. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी मन लावता येत नाही तर मग अभ्यास कर, अभ्यास करून मग आपलं त्या अभ्यासामध्ये तुझं मन इकडं माझ्याकडं आपोआपच लागल्या जाईल, म्हणजे असं त्यांनी त्याला पर्याय दिला. पण सगळ्यांनाच अभ्यास जमेल का? नाही जमणार. म्हणून त्याला पुढे काय म्हणतात पहा, काय म्हणजे
अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि.
अथ म्हणजे यानंतर, तर असं म्हणतात की समजा अभ्यासे अपि असमर्थ आणि अभ्यास करण्यामध्ये देखील तू समर्थ नसेल तर मत्कर्म परमभव, म्हणजे जे काही कर्म करतोस ते फक्त मत्कर्म म्हणजे माझे कर्म तू कर, त्यामध्ये तू माझे कर्म कर म्हणजे तेवढं तरी तुला घडेल. आणि मदर्थमापी कर्माणि कुर्वनपि, आणि माझे कर्म करीत करीत पुढे तुला सिद्धिम अवाप्स्यसि, पुढे तुला सिद्धी प्राप्त होऊन जाईल. पण परमेश्वराचे कर्मही त्याला करणं होत नाही, त्याने काय करावं? म्हणून पुन्हा आणखी सवलत.
ते अभ्यास योग म्हणजे अभ्यास योग म्हणजे अभ्यास कोणता?
हां हां, तर या बाबतीत असं आहे, अभ्यास म्हणजे परमेश्वराचं गुणानुमोदन, संकीर्तन, भजन, कीर्तन, म्हणजे ते तरी कर देवासाठी.
अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रित सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्.
आणि अभ्यास जर होत नसेल तर माझे कर्म करण्याचा तू प्रयत्न कर, म्हणजे माझ्याकरताच कर्म करायला परायण हो असं सांगितलं. आणि माझे कर्म करता करता तुला माझी सिद्धी पण पुढे मिळून जाईल. आणि समजा हेही जर तुला होत नसेल तर पुढे काय म्हणून ते सांगतात,
श्रेयो हि ज्ञान
अथैतदप्य
अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रित सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्.
अथ मतयोगम आश्रित, आणि माझ्या प्राप्तिरूप योगाचा तू आश्रय होऊन एतत् कर्तुमपि हे देखील तू करण्यास अशक्त असेल, म्हणजे तुला ते शक्य होत नाही, तर मग यतात्मवान भव, म्हणजे प्रयत्नशील तरी कमीत कमी प्रयत्न तरी कर आणि सर्व कर्मफल त्यागम करू. आणि मग मात्र निष्काम भावनेनं करतो, कर्मफळाची इच्छा न ठेवता, आणि बाकीचा तो प्रयत्न तरी कर. पहा कशी त्यांनी कमीत कमी कमीत कमी त्या याला अर्जुनाला म्हणजे भक्तीसाठी प्रेरणा देत आहेत.
श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानाध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस् त्यागाच्छान्तिरनन्तरम्.
आणि अभ्याससुद्धा, अभ्यासात ज्ञानम श्रेय, म्हणजे जे आपण पारायण किंवा पठण पाठन करतो तर यापेक्षा अभ्यास म्हणजे त्याचं ज्ञान मिळवणं ते चांगलं. आणि अभ्यासात ज्ञानम श्रेष्ठ म्हणजे ते श्रेय म्हणजे चांगलं आहे. ज्ञानात ध्यानम, आणि ज्ञानापेक्षा परमेश्वरात मन लावणं ज्ञानात ध्यान म्हणजे परमेश्वराकडे मन लावता आलं पाहिजे, ते त्याच्यापेक्षा चांगलं. विशिष्यते ध्यानात. आणि हे सगळं करीत असताना कर्मफल त्याग, नाहीतर कर्मफळाची अभिलाषा राहिली तर सगळा डोंगर कोसळला खाली. म्हणून कर्मफळाचा त्याग त्याला करावा लागतो, कारण त्यागात अनंतरम शांती, त्यागाशिवाय शांती मिळत नाही. म्हणून म्हटलेलं आहे त्यागे एव सुखम न तु भोगे. जेवढं आपण भोगाची लालसा करतो तेवढं आपण गुंतत जात असतो, गुरफटल्या जात असतो आणि त्यामुळं अधिकाधिक मनुष्य या संसार बंधनामध्ये अडकतो. आणि जे भगवान श्रीकृष्णांना अभिप्रेत आहे त्यापासून मात्र आपण खूप दूर जात असतो. म्हणून संसार करताना किमान परमेश्वराकडे आपण काही काळ तरी मन लावावं, मन लावता लावता त्याला अधिक वृद्धिंगत करावं, म्हणजे उतरत्या वयात तरी आपल्याला सर्व काळ परमेश्वराच्या ज्ञान ध्यान मंत्रामध्ये देता येईल.
अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रकरुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढनिश्चय मय्यर्पित मनोबुद्धिर्यो मद्भक्त समे प्रिय.
हा 12व्या अध्यायातील पहिला भाग संपला की ज्यामध्ये अव्यक्ताची भक्ती करण्यापेक्षा, निराकाराची भक्ती करण्यापेक्षा साकाराची भक्ती सुयोग्य आहे, चांगली आहे, सोपं आहे, म्हणून साकाराकडं प्रेरणा दिली. आणि त्याचसोबत साकाराची भक्ती करत असताना त्याला कोणत्या तरी एका याच्यामध्ये शक्यता होईल अशी अपेक्षा बाळगून अभ्यास, ज्ञान, ध्यान इत्यादी गोष्टीचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि आता
दंड बाबा, दंड बाबा, दंड बाबा, जिज्ञासा आहे, उचाधिक्रम आहे का निचाधिक्रम आहे बाबा? हा जो सांगितलेला जो क्रम आहे हा उचाधिक्रम आहे का निचाधिक्रम आहे?
निचादी.
निचाधिक्रम म्हणजे सर्वात श्रेष्ठ कर्मफळाचा त्याग.
नाही
आता याला उचादी निचादी म्हणण्यापेक्षा
म्हणजे नाही, एक जमत नसेल तर मग दुसरं, दुसरं जमत नसेल दुसरं.
याच्यापेक्षा ते बरं, त्याच्यापेक्षा ते बरं असं इथं सांगितलं शेवटच्या टप्प्यात.
हो.
आणि शेवटी ज्ञानात ध्यानम विशिष्यते, कारण परमेश्वराकडे जोपर्यंत आपलं ध्यान लागणार नाही
हो. हो.
तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या व्यर्थच.
हो.
कारण वरवडे आपण नुसता बैर्या केला
हो.
पण ईश्वराकडे लक्ष नाही, तो बहिर्याग कसा स्वीकारात पडेल?
नाही. हो
स्वीकारात पडण्यासाठी मनाची किमान तळमळ तर हवी आहे. देव मला व्हावा, मला देव केव्हा भेटेल, म्हणजे असं त्याचं ध्यान ईश्वराकडे लागणं फार आवश्यक आहे आणि म्हणून ते सगळ्यात श्रेष्ठ आहे. मग ते ज्ञानातून असो की अभ्यासातून असो की कर्मफळाच्या त्यागातून असो. का तर कर्मफळाचा त्यागसुद्धा स्वार्थासाठी होऊ शकतो, त्यागासाठी होऊ शकतो, किंवा ध्यानसुद्धा जर समजा अभ्यास नसेल तर ध्यान कोणाचंही करत बसल, त्याला काय अर्थ आहे?
हो.
म्हणून ज्ञान बी पाहिजे आणि ज्ञानयुक्त ध्यान पाहिजे. नसतं ध्यान केलं पण जर ते ईश्वराचं ध्यान होत असेल चांगली गोष्ट आहे, कारण ज्ञानातून तरी तेच मिळवायचं आहे. पण ज्ञान, ध्यान आणि पुढे जे सांगितलं अगोदर कर्मफळाचा त्याग म्हणजे लोभीपणा, या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहेत.
शेवटी ध्यान जर जमत नसेल तर मग
मग तो कामातूनच गेला. ध्यान परमेश्वराला जर त्याला हा ईश्वर
ध्यानात कर्मफल त्याग, ध्यानापेक्षाही कर्मफळाचा त्याग केला तर मागचं सगळं येऊन जाते त्याच्यामध्ये.
कर्मफळाचा त्याग केला आणि ध्यान नसलं तर कर्मफळ कोणासाठी केलं? वाया गेलं.
हां, म्हणजे मागील सगळ्या गोष्टी त्या आवश्यकच आहे.
किती करा तुम्ही वर, परंतु मुख्य ईश्वराचं ध्यान आहे.
हां
प्रत्येक गोष्टीत ध्यान पाहिजे.
भिंगुर्टीचा दृष्टांत.
हो बा.
म्हणून
हां,
भिंगुर्टी.
मय्यर्पित मनोबुद्धी, मला अर्पण कर मन बुद्धी असं म्हणलेलं आहे.
मग समजा आधीच कर्मफळ त्याग सांगितलं असतं तर, आधीच कर्मफळ त्याग सांगितलं असतं तर,
हा, आधीच सांगितलं ना दुसऱ्या अध्यायात, तिसऱ्या अध्यायात कर्मफळाचा त्याग तिथूनच सांगत यायलेत, प्रत्येक ठिकाणी सांगत चाललेत.
हां, याच्यातलं कठीण सगळ्यात कर्मफळाचा त्यागच वाटते ना बाबा, सर्वात कठीण जे शेवटी सांगितलं ते.
हां हां, त्याचं कारण असं आहे, कारण जगामध्ये कोणतीही गोष्ट करत असताना मनुष्य आपला हेतू ठेवत असतो, त्यामुळं कर्मफळाचा त्याग होत नाही.
हां हां, हेतू ठेवत असतो त्याच्यामध्ये. हां, होत नाही बाबा, त्याच्यामध्ये अपेक्षा असते.
अपेक्षा असते, हां, ती नसावी, निष्कामता असावी.
हम्म हम्म
आणि निष्कामता ती तोच करू शकतो जो संसाराचा त्याग करून निघालेला आहे तो.
हम्म.
पायरी सांगायलेत ना, म्हणजे नुसतं ध्यान करायला लागला आणि सगळं ते कर्मफळ सगळे आपले पुन्हा अपेक्षा करायला, म्हणजे ते ध्यान काय झालं, सहेतुक झालं. ते ध्यान सहेतुक झालं ना.
बाबा दोन वेळेला ध्यान शब्द आहे, ज्ञानात ध्यान विशेष आहे, ते ध्यानात कर्मफल त्याग.
हो, ते जरी तुम्हाला वर दाखवलं त्याच्यापेक्षा ते श्रेष्ठ, पण ते पहिले हे मध्ये अंतर्भूत पाहिजेच तर ते होईल.
ते
पण एवढंच आहे की त्याचा थोडा थोडा तरी अंश पाहिजेच.
हां,
म्हणजे तुम्ही जी गोष्ट त्याग केली तर त्याच्यामागे तुमचा ईश्वर हेतू तरी असावा, श्रीकृष्णार्पण बुद्धी तरी असावी, म्हणजे तो कर्मफळाचा त्याग परिपूर्ण होईल.
ते
तो जरी सर्वात श्रेष्ठ आहे, त्याच्या सांगितलं शेवटी कमीत कमी कर्मफळाचा त्याग तरी कर, म्हणजे संसारातून बाहेर तर पड आधी. <laughs>
बाबा असं तर नाही ना.
ध्यानात कर्मफल त्याग, ध्यानामुळे ध्यानापासून कर्मफळाचा त्याग होतो का, असं काही होईल का?
हा, असं आपोआप होत होते. ध्यानात गेला हा पुरुष की कर्मफलाचा आपोआप त्याग होतो, असं असं वाट
असा अर्थ होऊ शकतो का बाबा?
ज्ञानापाठी वैराग्य उपजे म्हणले ना, आपोआपच ते त्याग होता नंतर.
बरोबर, होतो होतो. ध्यानामुळे पंचमी आहे ना ती, पंचमी असल्यामुळे होतो, ध्यानामुळे कर्मफळाचा त्याग होतो.
असं म्हणजे मागे सुरुवातीपासून जर कर्मफल त्याग, मत कर्म मत परम,
आणि त्यागामुळे शांती.
हो हो बरोबर.
आणि मग असं
अभ्यासात काय होतंय की ज्ञान, ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ते अधिक चांगलं आहे.
हां
ध्यानात कर्मफल त्याग, ही त्यागात अनंतरम शांती, म्हणजे याच्यामुळं ते त्याच्यामुळं ते सांगायले.
हां असं वाटतं बाबा.
हो बरोबर बरोबर बरोबर.
अद्वेष्टा सर्वभूतानां,
श्रेय फक्त त्यांनी याला घेतलं अभ्यासात त्याला, बाकीच्या ठिकाणी त्याच्यामुळे ते होते असं सांगितले. हां, तर इथपर्यंत हा जो विषय होता हा साकार भक्तीचं त्यांनी कशा पद्धतीनं करायचं ते सांगितलं. आता पुढचा जो उत्तरार्ध आहे तर तो मला कोणता भक्त आवडतो, आता हा भाग पुढे आलेला आहे 8 श्लोकामध्ये. मला कोणता भक्त आवडतो
अद्वेष्टा सर्वभूत.
तर म्हणले यह सर्वभूतानाम अद्वेष्टा, जो कोणाचाही द्वेष करीत नाही, कोणाचाही म्हणजे पशु प्राण्याचा सुद्धा, सर्व भूतानाम सगळ्या प्राणीमात्रांचा जो द्वेष करीत नाही. आणि मैत्र म्हणजे मित्रत्व म्हणजे स्वार्थरहित असा, करुणः म्हणजे नेहमी दयाळूशील वृत्ती, निर्मम आणि कुठलीच ममता नसावी, निरहंकार आपण जे काम करतो त्याच्याबद्दल अहंकार येऊ नये, समदुःख सुखक्षमी सुख दुःख प्राप्तीमध्ये सम आणि क्षमी म्हणजे क्षमाशील प्रवृत्ती, जरी कोणाकडून काही आपल्याला त्रास झाला तरी पण ती क्षमाशील वृत्ती असावी.
योगी सततम संतुष्ट, असा जो योगी आहे तो नेहमी निरंतर समाधान मानणारा, यतात्मा प्रयत्नशील इंद्रियावर संयम ठेवणारा, दृढनिश्चयी आणि मयी अर्पित मनोबुद्धी, माझ्यामध्ये मन बुद्धी अर्पण करणारा, समद्भक्त मे प्रिय, तो माझा भक्त मला आवडतो. म्हणजे परमेश्वराचं होण्यासाठी एवढे त्यांनी पर्याय दिलेत. त्यातलं काहीतरी आपण स्वीकारावं, कोणतं तरी थोडं तरी.
बाबा, दृढ निश्चय, त्याचा दृढ निश्चय असणं स्वतःवरती, परमेश्वरावरती, का ती जी त्याला संतुष्ट अवस्था आहे त्या अवस्थेवर तो दृढ निश्चय.
म्हणजे निश्चय आधी कशाचा, की आपल्याला परमेश्वरीय सुख मिळण्याचा, परमेश्वर प्राप्त होण्याचा तो निश्चय. आणि तो कसा असावा, न डळमळणारा. एखादा दुसरा चमत्कार दिसला, एखादा भपकेबाज काही दिसलं तर मनुष्य म्हणतो नाही नाही इथंच आहे काहीतरी, एवढे लोक चाललेत यात्रेला, इथंच खरा देव आहे. तो निश्चयापासून पतित होत असतो. म्हणून दृढ निश्चय म्हणजे याचा संकेत कुठे चालला, एक निष्ठ भक्तीकडे असं. तर त्यासाठी आपल्याला आपण जे करतो आहोत त्याच्यावर आपण ठामपणे पाहिजे. नाहीतर मग जरासं काय झालं की काही खरं नाही, चला आपण इकडं जाऊन पाहू, तिकडं जाऊन पाहू, असं जे प्रयत्न करतात ते दृढ निश्चय नसतात. बऱ्याच जणांचं असं असतं, आपले भोग आपल्याला भोगायला मिळतात, त्याला वाटतं काय की हे काही खरं नाही आहे, इथं काही देव पावत नाही, मग तिकडं जाऊ, तिकडं जाऊन पाहतात, तिथं नाही झालं तिसरीकडं जातात, शेवटी पिराकडं जातात आणि त्याचा भोग संपला आणि कदाचित तो शेवटी पिराकडे गेला तो म्हणतो नाही नाही पीरच माझा. आजही हिंदू लोक पिराच्या पाया पडतात. काय कारण की त्यांना आपला भोग भोगत असताना आपल्याला देव मिळवायचा आहे या भोगाशी नाही संबंध, पण त्यांचा दृष्टपर हेतू असतो की मला हे नीट करावं, आणि त्यामुळे ते आपल्या निश्चयापासून पतित होतात आणि पतित झाल्यामुळे त्याला देव मिळत नाही.
बाबा, मागील काही श्लोकांमध्ये मन बुद्धी लावायला सांगितलं, सगळं चित्ताचा विषय आला. अहंकार कुठे लावायचा आहे बाबा?
जे आपण करतो त्याच्याबद्दल, जे आपण करतो आहोत, पहा मी किती धार्मिक आहे, लगेच दाखविण्यासाठी मग ते पुन्हा पुन्हा करून दाखवणं, लोक स्तुती करायलेत, वा वा काय धार्मिक आहे, आणखीन वाढवायचं. कीर्तिकठियाच्या दृष्टांताप्रमाणे, कीर्तिकठियाच्या दृष्टांतामध्ये तो अहंकार त्याचा जागृत होतो आणि तो पुढं कीर्तीपर करायला लागतो.
तो अध चालीचा बाबा, जसं मनाला ऊर्ध्व चालीत लावलं तसं अहंकाराला ऊर्ध्व कसं करायचं साधकाने?
म्हणजे
म्हणजे मन ईश्वराकडे, बुद्धी, पुन्हा मागच्या श्लोकात चित्त सांगितलं, मय्या अर्पित चित्त अर्पण कर.
ईश्वराकडं.
तसं अहंकार तर अर्पण करता येणार नाही.
अहंकार,
हो बा
अहंकार हा ईश्वराला अर्पण, हा ठीक आहे, ईश्वराला अर्पण करा म्हणजे अहंकाराचा त्याग करा
अहंकार सोडून भक्ती करा म्हणतात ना.
असं.
चित्त लावा म्हणजे अहंकार सोडून चित्त लावा.
ईश्वराला ते अर्पण केला अहंकार. जसं आपण दारूचं व्यसन सोडतो नाही का, तसं आपण तो अहंकारच देवाला अर्पण करायचा.
बाबा, काल आपण बोलता बोलता मनाचा विषय असं लेटेस्ट भाषामध्ये मनाबद्दल आपण विवेचन करणार होते काल.
काय म्हणले?
सायन्स काहीतरी म्हणत होते आपण, सायन्स काय म्हणतं मनाबद्दल, तशाच भूमिकेतून आपण बोलता बोलता तो विषय अपूर्ण राहिला.
हा, पण तो विषय कोणता होता, कोणाला अनुसरून आलो आपण?
त्यावेळेस
ते मूर्तीकडे गेलो ना आपण, भोरी वगैरे आली मधात, असं
हो हो हो,
असं
कोणता होता विषय तो?
काहीतरी म्हणत होते बाबा, सायन्सचा रिसर्च असं म्हणत होतं. आपला एक शब्द मधात गेला आणि तो आम्हाला काही लाभ मिळालाच नाही. मन काय वस्तू आहे याबद्दल आपण काहीतरी.
बघू पुढे.
चंचलम हि मन कृष्ण. आता मन काय आहे?
तो विषय नव्हता.
इंद्रियामध्ये तो एक इंद्रिय आहे आणि तो कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियाला मध्ये श्रेष्ठ आहे एवढं माहिती आहे.
यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रिय.
तर आपण काल जे बोललो सायन्सच्या ह्याच्यातून, तर ते असं होतं की मन लावण्यासाठी काय पाहिजे, कसं लावावं, म्हणजे आज जी गरज आहे ज्याची शांतता मिळावी, शांतता मिळावी, त्यासाठी मनाला कसं आवरावं म्हणून आपण एक काय केलं, एक उदाहरण घेतलं देवपूजेचं त्याचं, आणि त्या कृतीमधून म्हणजे ते मन त्या कृतीमध्ये अडकवलं, म्हणजे जे मन इकडे तिकडं बावरल्यावानी होऊन विनाकारण आपण दुःखाला कारणीभूत होत असतो, तर ते त्यामुळं होत नाही.
म्हणजे सायन्सला नेहमी गरज आहे शांतता, शांतता, शांती, समाधान कसं मिळावं, तर ते मन एकाग्र केल्यामुळं. मन एकाग्र कशामुळं होतं म्हणून ते पुढे उदाहरणं दिली आपण.
असं
14वा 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 13वाचा विस्तार झाला आहे, 14वा.
काय
संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चय झालं ना दादा? दृढ निश्चयावर आलं होतं ना.
तर यस्मात लोकः न उद्विजते, ज्याच्यामुळं लोक त्रस्त होत नाहीत, किंवा यह लोकात न उद्विजते, जो लोकांपासून उद्विग्न होत नाही किंवा ज्याच्यामुळं लोक उद्विग्न होत नाहीत, असं जो हर्ष अमर्ष उभय उद्वेग आहे, म्हणजे हर्ष मत्सर भय, उभय नाही भय, भय उद्वेग इत्यादींनी मुक्त म्हणजे इत्यादी रहित स मे प्रिय, तो भक्त मला आवडतो. म्हणजे जो भक्त असं वागतो की त्याच्या वागण्यामुळं इतरांना त्रास होत नाही किंवा इतरांच्या त्रासामुळं हा उदास होत नाही, अशा प्रकारे आनंद किंवा दुसऱ्याचा मत्सर सोडून दिलेला जो भक्त आहे तो मला प्रिय आहे. आणि म्हणून आपण सुद्धा अगदी लहान सहान गोष्टीपासून याचा प्रयत्न करायचा असतो. तो कसा, जेव्हा बहुताचा समावेश असतो त्यावेळेस आपण काय करतो, आपलं आपलं कसं साधता येईल हे पाहतो. उदाहरणार्थ आम्ही जेवण झाल्यानंतर भांडे धुवायला जातो नळावर, आणि मग तिथं काय करतो, रेटा रेटी रेटा रेटी रेटा रेटी, मग त्यात जो अशक्त म्हातारा असतो तो पडतो, आपल्याला त्याची काही पर्वा नसते, आपलंच पाणी झालं संपलं काम. असं नाही, परमेश्वराला तो भक्त आवडतो की ज्याच्यापासून दुसऱ्याला त्रास होत नाही, आणि दुसऱ्यानं त्रास दिला तर हा उदास होत नाही. समजा त्याच्या ताट धुण्यामुळं याला धक्का बसला तर हा चिडत नाही. पहा, आपल्याला अगदी साध्या व्यवहारातून तयारी करता येते. अशा साध्या साध्या व्यवहारातून जर आपण पुढे गेलो तर निश्चितच आपल्याला ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी सुलभता येईल. आणि म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला हा योग येतो साधनाचा, परस्परांना भेटण्याचा, त्यामध्ये आपण मान पान या गोष्टीचा आपण अंगाला स्पर्श होऊ देऊ नये. किंवा पहा मला कमीच झालं त्याला जास्तच झालं, ही दृष्टी आपली नसावी. निष्काम भावनेनं आपण भेटायचं असतं, त्यांनी त्यांचा भाव काही करो, आपण आपलं कर्तव्य म्हणून करायचं असतं.
अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथ सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिय.
बाबा, उद्वेग शब्द संस्कृतमधून कसा तयार झाला?
कोणता उद्वेग?
उद्वेग.
उद म्हणजे वरचा भाग, कशाचा? वेग. वेग म्हणजे आवेग, म्हणजे माणसाच्या मनस्थितीचा पारा चढणं, ज्याला हिट चढणं किंवा जे पुढं ते द्वेषात किंवा क्रोधात रूपांतर होईल त्याची पूर्वावस्था, तिकडं तो लागला उद्वेग.
अर्जुनाला उद्वेग आहे का विषाद आहे? अर्जुनाला विषाद आणि उद्वेग याच्यात कुठं या डेफिनेशनमध्ये आपण कुठं बसवा?
उद्विग्न.
अर्जुन विषाद योग सांगितला तिथे, पण खरा तो उद्विग्न झालेला होता का?
उद्विग्न
उद्विग्न नाही, ममतेनं व्याकुळ झालेला होता.
उद्विग्न कोणाचा निरोध, बाहेरून कोणाचा निरोध होत असेल तर तो उद्विग्न होत असतो. इथं कोणाचा निरोध नाही, इथे ममतेमुळं आपल्याकडून.
दादा हर्ष महर्ष भय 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 भय, भयामुळे आता उद्विग्न झाला ना तो, श्लोकच सांगतो ना.
हो नाही, उद्वेग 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 नाही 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 नाही, भय वेगळं.
नाही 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 नाही, ह्या चार गोष्टी सोडा म्हणायले, त्याच्यामुळं नाही झाला. हर्ष, अमर्ष, भय आणि उद्वेग या चार गोष्टी तुम्ही मुक्त, या चार गोष्टीतून मुक्त, त्याच्यामुळं ते असं नाही, नाही नाही. <laughs> आणि यह अनपेक्ष, ज्याला कुठलीही अपेक्षा नाही. शुची म्हणजे आतून पण मन शुद्ध आणि बाहेर सुद्धा आचारात शुद्धता. दक्ष म्हणजे व्यवहार चातुर्याची तथा विधी आचरण्याची त्याला दक्षता असायला हवी. उदासीन म्हणजे इतर ज्या गोष्टी आहेत संसारिक त्या गोष्टीवर त्याला उदासीनता यायला हवी. रजतमावर त्याला उदासीनता यायला हवी. गत व्यथ, आणि व्यथा म्हणजे दुःख, त्यापासून तो मुक्त झाला पाहिजे. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा आणि खेद मानू नये. आता आम्ही बऱ्याच वेळेला पाहतो दुःख व्हायला लागलं की चला देवाला, चला देवाला. अरे देवाला जायची गरजच नाही, देवच तुमच्या, तुम्ही जर स्मरण केलं, देवाला घेऊन जायचं असलं तर घेऊन जाईल, कारण आपण देहच त्याला अर्पण केलंय. मग का पुन्हा अपेक्षा?
गतव्यथ, मग आता पुढे काय हो, देवाला अर्पण केलं ना आपण, पण नाही, आता मला सहन होत नाही, आता मी आई मुलाकडे जातो, पत्नीकडे जातो, त्यांनी तिकडून नाकारलं, काय बाबा दीक्षा घेतल्यामुळे ते बी आम्हाला विचारणं, काय हे लोक साधू पण करतात आणि सोडून देतात. अरे अरे, साधू त्यांनी केलं कशासाठी? तुम्हाला देवाचा रस्ता दाखवला, तुम्ही देवाकडे जा म्हणून. तर हे काय समजतात की आमची सेवाच करायला घेतलं त्यांनी. सेवा करायला कोणी घेत नसतो. स्वातंत्र्य हा मोक्ष. जेव्हा संन्यास दिला जात असतो तेव्हा त्याला देवाचा रस्ता दाखविला जात असतो. हा संकेत तो विसरून जातो आणि असं समजतो, पहा आम्हाला दीक्षा झाली, आता मला काही व्यापार होत नाही, काही नाही, आम्हाला काढून दिलं. असं नसतं. आपल्याला व्यापार होत नाही, आपण तिथं देवाचं स्मरण करीत करीत देह सोडायचं असतं. जसं की पूर्वी जी नाथ नागायसा होती किंवा जे आमचे दंत गोपाळबास होते, त्यांनी काय केलं, हा आचार आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे जेव्हा आम्ही संन्यास घेतो तेव्हा. परंतु आम्हाला ते होत नाही ना, आम्ही लगेच आपल्या संबंधियाची आशा बाळगतो, मुलाकडे जाऊ काय की, याच्याकडे जाऊ काय की, पत्नीकडे जाऊ काय की, ती माझी सेवा करेल काय की, नातेवाईकाकडे जाऊ काय की, माझ्याकडे प्रॉपर्टी खूप आहे मग ती दाखवू त्याला. आणि मग तो विनाकारण आशा आकांक्षा बाळगतो आणि शेवटी दुःखीच दुःखी होतो. कारण ते द्रव्य आहे तोपर्यंत सगळे चिटकतात, माशा ज्या असतात त्या गुळाला चिटकतात, गुळ निघून गेला माशा उडून जात असतात. संसारात तेच आहे, मुलाची अपेक्षा करतात, मुलाने नाही विचारलं की मग ते पाहतो इकडं तिकडं, आई पाहते मी कोणाला धरू, ते म्हणते मी कोणाला धरू, बाप म्हणतो मी कोणाला धरू, एक एकाकडे एक एक, कशाला आशा बाळगता? निरपेक्ष राहा, तुझ्यासाठी केलंय हे चल घेऊन टाकतो, तू सेवा कर नको करू त्याच्यावर मी दुःखी नाही, नाही केलं तरी त्याचं वाईट मानू नये, त्याला दोष देऊ नयेत. मग आपण आपला ईश्वर पाहावा, देवा जर माझा भोगच आहे तर मी भोगायला तयार आहे ना, माझा भोगच आहे ना तर मी भोगायला तयार आहे, आणि म्हणून चला ठीक आहे, याच्यात देह गेलं तरी चालेल, आज तरी जाणार उद्या तरी जाणार, अशी आपली तयारी असायला हवी. त्याला म्हणतात खरा संन्यास.